ती मेला वाटतं की भाले साहेब.
हम्म.
हं? काय मला म्हणलं चहा पेत जाऊ नको ग. मी म्हणलं पेत ना हो म्हणलं मी चहा, फक्त एकाच टाइम सकाळी पिते म्हणलं चहा. याला काडी लाव म्हणली पिऊ नको. <laughs> एक बी टाइम पिऊ
बंद केला का?
शकत बंद केला चहा.
हे बंद केलेलं बरंच आहे, पण ते शरीराचा दोष असतो वहिनी.
हम्म
आता काही लोक लय गोड खातात पण त्यांना शुगर होत नाही, काही काहीच खात नाही तरी होते.
होत नाही, होतंय आहे का नाही?
तसं काय नाही, ते शरीराचा दोष असतो.
मी चहा इतर काय नाही बाबा, गोड दुसरं काय नाही.
मग किती छान होणार आहे असं.
हम्म
हं?
लग्नात बुंदी सध्या खात नाही मी जेवणात. पहिल्या सुरू वाढलेले तेवढेच उभे खाऊ वाटलं खायचे, नाही तर नाही.
हम्म. हम्म.
गोडच आवडत नाही चहा तेवढं.
काही लोकांना कॅन्सर झाले तोंडाचे, ती काहीच खात नसणाऱ्या माणसाला झाले.
हम्म
सव्वा तीन वाजले.
कालचं कॅन्सरच झालं.
हं?
काल त्याला कॅन्सर झाला.
ती हलगी वाजत होतं का अगोदर?
नाही, बँड मध्ये.
हा, बँडमध्येच होता की,
बँड वाजवत होता,
होय होय.
पण हलकी बी येत होती त्याला.
खुळखुळा असा खुळखुळा वाजवत होता ते.
ढोल हा, हलकी ढोल सगळं.
हं. कारण ते आमच्या शाळेवर नवीन नवीन वाजली ती हो.
हम्म, हम्म.
तानाजीच नाव होतं की त्याचं.
हम्म, हम्म.
हं. जरा गोरट्याला होता का?
हा,
हं, तानाजी
होय.
सगळे माणसं नवर करायले तुम्हा दोघांना माथीला आल्याबद्दल.
का?
हा, म्हणलं हे कवाच नाही म्हणजे काय आली गाड्या म्हणजे ह्यांना सकाळी
काय नवर आहे तिच्यात? काय नवर करण्यासाठी?
त्या मागावकरला तर बटा लागला असेल म्हणले ते, अं, दुसऱ्याच्या मातीला कुणाच्या आला ते कसं आलतं की म्हणले काय नाही. आणि त्या गड्याला कसं एवढं क्रॉस करतात की माणसं, चांगलं करायला गेलं तरी बी वाकडच आहे.
<laughs> वाकडं.